Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पंचायत समितीच्या भ्रष्टाचारी गटविकास अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळत चक्क नागरिकांनी पंचायत समितीला घेराव घालत अनोखे आंदोलन केलंय. अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सरपंच व लाभार्थींकडून कामे करण्यासाठी पैशांची मागणी करत असल्याचा गंभीर आरोप आहे. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भाजपाचे विधानसभा प्रमुख नागेश पाडवी यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीला घेराव घालत आंदोलन करण्यात आले होते. त्यात घरकुलसाठी डिजिटल जाती दाखल्याची अट रद्द करणे, गटविकास अधिकारी अक्कलकुवा सरपंचांना अपमानास्पद वागणूक देत असल्याची तक्रार, विंधन विहिरींच्या कामांच्या मंजुरीसाठी लाभार्थींकडून पैशांची मागणी, गुरांचा गोठे योजनेसाठी पैशाची मागणी आदी मुद्दे घेत आंदोलन करण्यात आले. घेराव आंदोलनाची दखल तहसीलदार, police निरीक्षक, सहाय्यक गटविकास अधिकारी यांनी दखल घेतली. तसेच लेखी आश्वासन दिले असता आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी मनरेगा कर्मचारी अतुल चौधरी व जगदीश वळवी यांना धारेवर धरण्यात आले. दरम्यान आंदोलनाची माहिती कळताच पंचायत समिती गटविकास अधिकारी हे वैद्यकीय रजेवर गेल्याचे समजते. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी नंदुरबार यांना तक्रारी केल्या असूनही वैयक्तिक लाभांच्या योजनांकरिता गटविकास अधिकाऱ्यांचे खास मर्जीतले कर्मचारी वारंवार पैशांची मागणी करीत आहेत. यावेळी भाजपाचे महामंत्री कपिल चौधरी, पंचायत समिती सदस्य अशोक राऊत, भाजपा महिला तालुका प्रमुख मथुरा गावित, सरपंच भूपेंद्र पाडवी, कृष्णा नाईक, रोशन पाडवी, सुनील राव, नरेश पाडवी, संपत पाडवी, रायसिंग वसावे, राजू तडवी, सौ रंजना राऊत, सौ बिजली पाडवी, दिनकर वसावे, भूषण पाडवी, अविनाश पाडवी, रूपसिंग पाडवी, दिलीप परदेशी, रोहिदास लोहार, सुरेश पाडवी, अमरसिंग वसावे, सुरेश पाडवी यांच्यासह लाभार्थी नागरिक, गावकरी उपस्थित होते. पल्लवी भावसार, Daksh News, Nandurbar.